Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळी अशी वरणाची रेसिपी पाहणार आहोत. रोज रोजचं तेच तेच वरण खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो. घरच्यांना किंवा लहान मुलांना देखील रोज रोज तेच तेच वरण खाऊन कंटाळा येतो. कधीतरी या पद्धतीने देखील तुम्ही वरण करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. तर इथे मी एक वाटी तूर डाळ आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर आता दोन पाण्याने स्वच्छ अशी ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण की डाळीला पावडर वगैरे मारलेली असते, त्याच्यामुळे डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. डाळ धुवून झाली की एक लहान आकाराचा बटाटा साल काढून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या पीसमध्ये कट केलेले आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो देखील अर्धा कट करून घेतलेला आहे मी. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि थोडंसं मीठ घालून घेऊया. कधी कधी आपली डाळ लवकर शिजत नाही, तर यासाठी तुम्ही तेल आणि मीठ टाकलं तर तुमची डाळ 2 शिट्ट्यामध्ये देखील लवकर शिजेल. तर आता 1.5 ग्लास पाणी टाकून आपण डाळीला 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्यामध्ये डाळ आपली अगदी मऊसूत अशी शिजली जाते. तर बघा, व्यवस्थित आणि खूप छान अशी डाळ आपली शिजली गेली आहे. बटाटा देखील आपला छान शिजला गेलेला आहे. तर आता कढई आपण एक तापत ठेवूया. कढईमध्ये 1 चमचा तूप घालूया. तुपाने आपल्या डाळीला दुप्पट अशी चव येणार आहे. जर तुमच्याकडे तूप असेल तर नक्कीच तुपाचा तुम्ही वापर करा. आणि 1 चमचा तेल घालून घेऊया. तूप आणि तेल हे दोन्ही आपण इथे वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर नुसतं तेल वापरलं तरी देखील चालेल. तर आता आपलं तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे घालून घेऊया. इथे कढीपत्त्याची पाने मी छान बारीक कट करून घेतलेली आहे, कारण की होतं काय, लहान मुलं असलं की त्यामध्ये कढीपत्ता डाळीतला निवडून काढतात. असं जर बारीक कट केला की निवडून काढता देखील येत नाही आणि तो पोटात देखील जातो. लसूण देखील इथे छान ठेचून बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण कढीपत्ता अशा पद्धतीने जर तुम्ही बारीक कट करून घेतला की निवडता देखील येणार नाही आणि खाल्ला देखील जाईल. हिरव्या मिरच्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्या मिरच्या तिखट असतील तर तुम्ही 2 किंवा 3 घालू शकता. इथे मी पोपटी मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मिरच्यांचा वापर जास्त केलेला आहे. आता ही फोडणी छान परतली की यामध्ये आपण अर्धा टोमॅटो बारीक कट करून घालून घेऊया आणि टोमॅटो मऊ शिजेपर्यंत छान फ्राय करून घेऊया.
आता टोमॅटो छान परतला की यामध्ये फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. फोडणीलाच नेहमी कोथिंबीर टाकत जा डाळीच्या, कारण की डाळीला याने खूप छान असा फ्लेवर येतो. आता इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद टाकून झाली की 1 मिनिटभर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. आणि जी कुकरमधली डाळ आपण घोटून घेतली होती ती यामध्ये आपण घालून घेऊया. खूपच वेगळ्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट असं हे वरण होतं. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खूप छान लागतं. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि लागेल असं यामध्ये पाणी घालून घेऊया. वरण थोडंसं दाटसर असलं की ते खायला देखील छान लागतं. तर बघा, खळखळून अशी आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. अगोदर देखील आपल्याला आपण डाळीमध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी थोड्याच मिठाचा वापर केलेला आहे. 3 ते 4 मिनटं आपण वरणाला छान उकळी आणून देऊया आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर मस्त असं आपलं वरण झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.